जय श्रीमन नारायण. खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान Gattu Venugopalaswamy यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ आहे. अध्याय 12, भक्तियोग, श्लोक पहिला.
एवं सततयुक्ता ये भक्तास्त्वां पर्युपासते। ये चाप्यक्षरम् अव्यक्तं तेषां के योगवित्तमाः। ॐ।
Gita आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना भक्तियोग शिकवत आहेत. ह्यामध्ये अर्जुन श्रीकृष्ण परमात्म्यांकडे विचारणा करत आहे. हे श्रीकृष्णा, असे काही भक्त आहेत जे तुमचे ध्यान करतात आणि तुमच्याशी एकरूप होण्याचा प्रयत्न करतात, आणि असे काही भक्त आहेत जे अविनाशी आणि अगोचर वैयक्तिक आत्मा किंवा आत्म्याचे ध्यान करतात. म्हणजे काही भक्तांना परमात्मा दर्शन किंवा ईश्वर साक्षात्काराची आस असते, तर काहींना आत्मदर्शन किंवा आत्मसाक्षात्काराची आस असते. हे श्रीकृष्णा, कृपया मला सांगा की वरील दोन भक्तांपैकी कोणत्या भक्तांना तुम्ही योग किंवा त्यांच्या कार्यपद्धतीत त्यांचे ध्येय साधण्यासाठी अधिक जाणकार समजता आणि कोणाला त्यांचे इच्छित फळ लवकर मिळते? अशा प्रकारे अर्जुन श्रीकृष्ण परमात्म्यांकडे विचारणा करत आहे. शिवाय दोन्ही उद्दिष्टांमध्ये आत्मसाक्षात्कार आणि ईश्वर प्राप्तीमध्ये आपण केवळ परमात्म्यांनाच प्रार्थना केली पाहिजे. आत्मसाक्षात्कार करणे म्हणजे श्रीकृष्ण परमात्म्यांची प्रार्थना करणे, परंतु परमात्म्यांपासून वेगळे काहीतरी शोधणे म्हणजे श्रीकृष्ण परमात्म्यांना प्रार्थना करणे आणि स्वतः श्रीकृष्ण परमात्म्यांना शोधणे होय. म्हणून वरील दोन्ही प्रकारच्या भक्तांपैकी कोणत्या भक्तांना त्यांच्या इच्छेचे फळ लवकर मिळेल हे स्पष्ट करण्यासाठी आपण अर्जुनाच्या जागी राहून श्रीकृष्ण परमात्म्यांना प्रार्थना करूया. श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमन नारायण यांना शरण जाऊन आपण आपले जीवन अर्थपूर्ण करण्याचा प्रयत्न करत असताना आपण अर्जुनाचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया.
एवं सततयुक्ता ये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमाः।
श्रीमद भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय 18 श्लोक 65 ते 70 मध्ये 8 गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत. श्रीकृष्ण म्हणतात, जे या 8 गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात. मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन. श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, करिष्ये वचनम तव. अर्थात श्रीकृष्णा, तुम्ही सांगताल तसेच मी करीन. म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत. परमात्माला आपले वचन देऊया की आपण या 8 क्रिया पाळू. परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा, तप, यज्ञ नाही. ह्या 8 क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन. अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत. आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया. जय श्रीमन नारायणा. ह्या 8 क्रिया खालीलप्रमाणे आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन. हे श्रीमन नारायणा, माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे शब्द आठवले, मामेकम शरणम व्रज, जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहेत. श्रीमन नारायणा, मी एकटाच तुम्हाला शरण जातो. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात. मी यापुढे शोक करणार नाही. हे श्रीमन नारायणा, तुम्ही आमच्यासाठी श्रीमद भगवद्गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे. मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो. हे श्रीमन नारायणा, तुम्ही Gita सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस.
मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगताल तसेच मी करेन. तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन. श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू. हीच एक महान पूजा आहे. श्रीमन नारायणा करिष्ये वचनम तव. श्रीमन नारायणा, मी तुमच्या सूचनेनुसार वागेन.
एवं सततयुक्ता ये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरम् अव्यक्तं तेषां के योगवित्तमाः. ॐ। एवं सततयुक्ता ये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमाः.